नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे आजचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक आहे चौदा हजार एकशे एक्कावन्न क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर आज मिळाला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कांदा विकला तर जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आजचे पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.